पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी केलेल्या कोंडीने राज्यात भाजपसोबत परंतु बीडमध्ये प्रचार करणार नाही अशी दुहेरी भूमिका घेणाऱ्या शिवसंग्रामच्या आमदार विनायक मेटेंनी आज राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केलाय. भाजपा श्रेष्ठींनी शिवसंग्रामची भूमिका चालणार नाही असे स्पष्ट केल्यानंतर मेटे यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात लोकसभेसाठी शिवसंग्रामचा पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेसला असेल असे त्यांनी जाहीर केले. बीड लोकसभेची यावेळेसची निवडणूक अत्यंत रंगतदार होत आहे. मागील आठवड्यात क्षीरसागर बंधूंनी राष्ट्रवादीची साथ सोडत भाजपच्या प्रीतम मुंडे यांना विजयी करण्याचे कार्यकर्त्यांना आवाहन केले होते. त्यानंतर शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे काय भूमिका घेतात याकडे साऱ्यांचे लक्ष होते. या पार्श्वभूमीवर मेटे यांनी आज कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित केला. मेळाव्यात त्यांनी शिवसंग्रामचा पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना जाहीर केलाय. जिल्ह्यातील आगामी राजकारण पाहता मेटेंनी जिल्ह्यात त्यांची झालेली कोंडी फोडण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे.
आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या काळामध्ये महाराजांना जसं अनेकांनी घेरलं होतं, परंतु ज्याने ज्याने घेरलेलं हे संपून गेलं, त्यांचं नाव संपून गेलं, त्यांचे घराणे संपून गेलं, इतिहास संपून गेला. पण छत्रपती शिवाजी महाराज मात्र अनादिकाळ मात्र तसेच राहणार आहेत. कारण त्यांनी आपल्या माणसाची लढाई लढलेली आहे, स्वाभिमानाची लढाई लढलेली आहे, स्वराज्याची लढाई लढलेली आहे, स्वाभिमानाची लढाई लढलेली आहे. आणि तोच विचार या आमच्या छत्रपतीचा घेऊन हा शिवसंग्राम चाललेला आहे. पुढं स्वाभिमानाची लढाई लढतोय, तुमची लढाई लढतोय, सर्वसामान्यांची लढाई लढतोय आणि शेतकऱ्याची लढतोय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पुत्राला मदत आपण हे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.